हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 2 ऑक्टोबर, वार आहे बुधवार आणि आज आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या याला दर्शी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि या अमावस्येला विशेष धार्मिक महत्व असतं. तर या दिवशी पितरांची पूजा केल्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहतो आणि सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचं श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केलं गेलं नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख आपल्याला माहिती नसते, तर अशा पितरांचं श्राद्ध हे केलं जातं. या दिवशी पितरांचं पूजन केल्यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि क्रोधी पितरांचा राग सुद्धा दूर होतो असं म्हटलं जातं. तर या सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. सर्व पितरी आज अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा सुद्धा नष्ट होईल. तर हा उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होतो आणि जर आपल्या कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, घरामध्ये गरिबी दरिद्री येत असते आणि घरातील संपत्तीही कमी होत जाते. आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही आणि कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होत नाही, प्रगती होत नाही आणि नोकरीमध्ये सुद्धा प्रगती होत नाही. घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी वारंवार घडत असतात. संतान सुख आपल्याला प्राप्त होत नाही. तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दोष दूर होण्यासाठी आणि घरातील आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला या काळ्या तिळाचा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पितृपक्षाचा काळ पितरांना प्रसन्न आणि संतुष्ट करण्यासाठी असतो आणि पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला अतिशय महत्त्व असतं. आणि म्हणूनच जर तुम्ही पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे उपाय किंवा पितरांचं श्राद्ध केलं नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. त्यामुळे तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती रागावलेले असतील आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी करणं आवश्यक असतं.
पितृदोष हा घराला लागल्यामुळे व्यक्तीचे जीवन विस्कळीत होतं, त्याची प्रगतीही थांबत असते आणि म्हणूनच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे काही सोपे उपाय केले जातात. तर त्यामुळे तुमचे सर्व दुःख जे आहे तर ते नक्कीच दूर होतील आणि तुमचे नशीब जे आहे तर ते बदलून जाईल. तर यामध्ये पहिला उपाय तुम्हाला यमाला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. मध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, पांढऱ्या रंगाची 5 फुलं टाकायची आहेत आणि एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेला दोन्ही हाताने अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही काळे तीळ घालून हे जल दक्षिण दिशेला अर्पण करता तेव्हा पित्र हे तुमच्यावरती प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे यमराजाला प्रिय आहेत आणि ज्या पितरांना यमाच्या संसारात त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळतो आणि पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये आवर्जून हा पहिला उपाय जो आहे तर तो न चुकता आज सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी झालाच पाहिजे. जर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला काही काम असेल आणि जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही आज किंवा उद्या सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, प्रखर पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी आणि घरातील वास्तुदोष पितृदोष हा दूर करण्यासाठी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक गाईच्या शेणाची गौरी घ्यायची आहे आणि या गौरीवरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही इतर कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि हा कापूर घ्यायचा आहे, थोडंसं शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत आणि तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या कापरावरती तुम्हाला 2-3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला यावरती टाकायचे आहेत. आणि आपल्याला कुठे प्रज्वलित करायचं आहे तर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. त्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते या दिवशी पृथ्वीवरून पुन्हा यमलोकामध्ये जात असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात आणि म्हणूनच हा एक छोटासा उपाय तुम्हाला तिथे करायचा आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. यानंतर आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वारंवार संकट येत असतील, प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आज काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, दुधामध्ये टाकायचे आहेत आणि हे दूध आणि काळे तीळ मिक्स करून तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्या वंशज सुद्धा हे सुखी राहतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. आणि यानंतर पुढचा उपाय हा आपल्या घरातील मुलांना कोणाची जर वाईट नजर लागलेली असेल आणि त्यामुळे मुलं हट्टीपणा करत असतील, मुलं चिडचिडेपणा करत असतील, आजारी पडत असतील किंवा घराला कोणी जर वाईट नजर लावलेली असेल आणि घरामध्ये काही निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, त्यामुळे घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत काहीतरी अडचणी येत असतील तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हातामध्ये 1 चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं 7-7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकायचे आहेत. फेकून झाल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, सरळ तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, हातपाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमची पुढची कामं करायची आहेत. तर हा उपाय सुद्धा तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. अशा पद्धतीने या काळ्या तिळाचे अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला आज सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.